हे गाईज, नमस्कार. तर फायनली माझं कालच एंगेजमेंट झालंय आणि मला सासरून एवढे सारे गिफ्ट आले आहेत, मला एवढे गिफ्ट भेटलेत आणि मी तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओसाठी आले आणि फायनली I am engage. बघू शकतात की नवऱ्याची अंगठी वही मानाची. आता एवढे सगळे गिफ्ट काय काय आले माझ्या सासरून हे मी तुम्हाला दाखवते. तर काय करू मी सगळ्यात पहिला?
मोबाईल.
आ मोबाईल.
मोबाईल.
अरे हा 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 काल फक्त मी याचा बॉक्स दाखवलाय. हा रे, प्रो मॅक्स आहे. तर आत्ता म्हणजे नेक्स्ट डे दुपारी सहा वाजता माझ्याकडे फोन आला संध्याकाळी आत्ता. तर हा आहे
Sixteen pro max ना?
येस, सिक्स्टीन प्रो मॅक्स. आणि ॲपलवाल्यांनी चार्जर देत नाही भाऊ साहब.
<laughs> येस.
बाई चालू आहे, चालू आहे, मोबाईल चालू आहे, बघू शकता गाईस तुम्ही. आणि आपल्याला भेटलंय कोणता कलर आहे हा?
व्हाईटच बोलतात त्याला, ऑफ व्हाईट.
नाही नाही नाही, व्हाईट नाही, नाही नाही, हा व्हाईट नाही. अरे याचा कलरचा नाव माहिती का काय? हॅलो, गरम लय झालंय आम्हाला ब्लॉगिंगसाठी. आम्ही
गोल्डन कुठला कलर हा?
मी नावच विसरली या कलरचा.
सिलिकॉन.
नाही, डेझर्ट टायटानियम.
ओ येस, हा बघा.
जर हा भेटला आहे फायनली आपल्याला डेझर्ट टायटानियमचा sixteen pro max. Oh my god, global sixteen pro max भेटलाय. आता मोबाईल झाला, मोबाईल पण भेटला मला सिक्स्टीन प्रो मॅक्स. इकडे ठेवूया. अजून माझ्या नंदेने मला दिलं पायलिया, पायल आल्यात, ते मला वेअर करायचे आहेत. अजून आलंय मला हा क्यूट आणि स्वीट असा डायमंड नेकलेस, मस्त आहे ना.
हम्म.
आणि अजून आहे ना, हे सगळं म्हणजे ओटीचं सामान आहे. ह्याच्यामध्ये माझी मेन ओटी पण आहे आणि फ्रुट्स आहेत. ह्याच्यामध्ये फक्त अननस आहे.
इथे पण खूप फ्रुट्स आहेत.
ह्याच्यामध्ये अननस आलाय, रॅपिंग मध्ये अननस आलाय, तो मी तुम्हाला काही काढून दाखवत नाही. आणि आणि साखर आहे, ही बघा केळी पण आल्यात. आणि इकडे खूप सारे फळ आहेत, ते बघा साखर आहे. आणि हा जो बुके आहे गाईज, हा व्हाईट वाला बुके, हा माझ्या खास मित्रांनी ठाण्यावरून मला घेऊन आलेले, खास माझे फ्रेंड्स आलेले, त्यांचा बुके. आणि ह्याच्यामध्ये पण काय आपण बघूया.
ही एक पेटी आली मला.
Dry fruits.
Dry fruits आहेत, अंजीर आहे, द्राक्ष आहेत, आमच्या नाशिकची द्राक्ष, आणि हे काजू आहेत गोव्याचे, पिस्ता आहे आणि बदाम. ड्रायफ्रुट्स आले आहेत बरं. ड्रायफ्रुट्स. चप्पल आल्यात मला. चप्पल दाखवायला पाहिजे की नाही?
अननस दाखवते, चप्पल नाही दाखवू शकत. <laughs>
काय ग? वाव,
काच घाले. वाव, मला असे ट्रान्सपरंट हिल्स आवडतात.
माझी फेवरेट
चॉईस चांगले. कोण कोणी घेतले ते?
फॉर एव्हर ग्लॅमची झाले आहेत, कारण की मला ह्याच ब्रँडची चप्पल आणि पर्स पण ह्याच ब्रँडची आवडतात पर्सनली, तर त्याच टाईपची मला चप्पल आले. Thank you. अजून मेकअप आहे याच्यामध्ये. आता मेकअपमध्ये पण काय काय बघूया. खोलतच नाही, खोला. नाही, याच्यामध्ये काय काय गाईस बघूया आपण. कालपासून मला हा बॉल दिसतोय, मी लय विचार कर त्याच्यात काय आहे. मी पहिला तोच खोलेन. Ashwini, help me. Perfume आहे.
perfume हा.
ओके, परफ्यूम आहे. कोणतं आहे?
बघू कसं स्मेल आहे. हात दे ना.
चांगला आहे, भारी आहे.
हम्म, चांगला. Light light.
Perfume आहे. लाईटच सायलेंट परफ्यूमच आवडतो. ह्या टिकले आहेत. अजून हे क्लिप आहे ड्रेसवरचा. मी हा ट्रेडिशनल लुकवर करू शकते. आता मला हल्दीला जायचं आहे ना उद्या म्हणून. आणि मॅट ब्लश आहे, ह्याला काय बोलतात, पफ आहे. दाखव ग, त्याच्यामध्ये खूपच काय काय.
Blender blender.
Okay, blender, Kajal आहे, लायनर आहे, मेहंदी पण आले. अजून आयब्रो पेन्सिल आहे, आरसा, आरसा पण भेटलाय, सेफ्टी पिन आहेत. काय हे? काय नाही, matte compact powder.
Compact powder.
Yes, कॉम्पॅक्ट पावडर आहे.
हा मग.
अजून मस्कार आहे, मॅट लिक्विड लिपस्टिक. अश्विनी घेऊन जा.
नको मला, तुला आलाय ते सगळं.
हे हे क्लिप आहे,
Swiss beauty.
Swiss beauty foundation आहे. आणि हे काय, फणी, लाकडाची फणी. अगं दाखव ना.
हे काय आहे?
I pop.
मी हे बघते. अच्छा, साडी पिन आहे, साडी पिन आहे. हे आयशॅड आहेत का? आयशॅड आहे आणि या दोन नेलपेंट आहेत आणि रुमाल आहे.
बस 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 बस.
तर एवढं सगळं मला मेकअपचं सामान आलंय.
तो ब्लश.
एवढं सगळं माझ्याकडे मेकअपचं सामान पण आलेलं आहे मला एंगेजमेंटमध्ये. अजून मला आलेलं आहे पर्स. पर्स तुम्हाला नंतर दाखवतो. अरे बाई, अरे बाई, परला. अजून आलंय हे मला बुके आलंय. साखरपुडा माझा काल झालेला आणि आता संध्याकाळ झाली आहे, तर साखरपुड्या म्हणजे कॅडबऱ्या भेटल्या ना मला. सिल्क कोणती आहे?
Fruit and nut.
मोजत जा बाई, निघतच नाही.
ते हे केलंय ना,
अजून एक कोणती आहे?
Normal chocolate silk.
दोन सिल्क झाले, अजून एक
Chocolate silk.
Normal chocolate सिल्कच नाही वाटते. ही कोणती आहे?
Fruit and nut नाही, आमंड्स.
Roasted almond.
हां, माझी फेवरेट.
ही माझी फेवरेट, माझी पण फेवरेट तीच आहे. आहा. आणि चॉकलेट. तर मला माझ्या नवऱ्याने खास हा बुके आणलेला फ्लॉवर्सचा आणि मी त्याच्यातून चॉकलेट्स काढून ठेवलेले आहेत आणि मला एवढे सगळे चॉकलेट्स पण भेटलेले आहेत. अजून मला आलेले आहे याच्यामध्ये पर्स तर मला दिसते, I don't know, but बघू कोणत्या ब्रँडची आहे.
Which brand?
अरे भाई, निघा ना हो.
निघेल काच
निघाली. पर्ससाठी एवढी पॅकिंग. ही पर्स आहे, खूप छान आहे, मस्त आहे पर्स.
आहे ना, तुला आवडले नाही?
आवडली मला, असं काय बोलते. आता ही पर्स कुठे कुठे घेऊन जायला लागेल आणि ही पर्स खूप चांगली पर्स आहे.
<laughs> अजून काय? तिला दोन बेल्ट आहेत, दोन चेन आहेत, अजून काय डिटेल मध्ये सांग.
पर्सचा मी प्रमोशन नाही करू शकत कारण की याचा ब्रँड आम्हाला अजून समजलेला नाही.
लेदर आहे, लेदर मध्ये बघू शकता, दोन खिसे आहेत, तीन खिसे आहेत.
लेदर नाही, दोन चैनी पण आहेत आतमध्ये. बाकी आम्हाला प्रमोशन नाही येणार पर्सचं, एवढंच येऊ शकतो.
बस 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 बस.
बाकी एवढं सगळं मला सासरवरून आलंय. आणि थांबतो बुके तिकडे, ह्याचं प्रमोशन मला करावं लागेल कारण की हे सचिन भोईर आणि आदेश भोईर यांच्याकडून स्पेशल माझे बेस्ट आणि खास दोस्त मोगरशी आलता आणि त्यावी मला यो बुके घेऊन आलता आणि एवढं सगळं मला आता एंगेजमेंटला भेटलेलं आहे. Thank you so much guys. आणि अं, माझ्या एंगेजमेंटमधले जो जो आला नाही त्यांना मारीन मी.
रास मारे.
लग्नाला सगळ्यांनी या. Bye bye.
नमस्ते.
हम्म, बोल.